नमस्कार, मी रवींद्र जाधव. आज आपण saga सोल्युशन या कंपनीचा सिग्नेचर जे प्रोडक्ट आहे आपलं saga amrut, या saga अमृतचा आज आपण लाईव्ह डेमो बघणार आहोत. मी डेमो दाखवण्यासाठी आपल्या कंपनीचे नाशिकचे फाउंडर मिस्टर प्रशांत पाटणकर आणि hiteshpawar सर, मी दोघांना विनंती करतो की त्यांनी saga amrut ह्या आपल्या प्रोडक्टचा डेमो दाखवावा. Sir please.
नमस्कार. तर saga amrut हे प्रॉडक्ट एक्झॅक्ट काय आहे आणि याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे कंटेंट आहेत आणि शरीरासाठी कसं फायदेशीर आहे याचा आपण एक छोटासा डेमो बघणार आहोत. तर जसं मानवी शरीरासाठी इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे आयन हा फार महत्त्वाचा घटक असून इलेक्ट्रोलाइट्स हे मानवी शरीरामध्ये अनेक प्रकारे मदत करत असतात. पण इलेक्ट्रोलाइट्स एखाद्या व्यक्तीच्या किंवा आहारामध्ये आहेत की नाही हे आपण कसं ओळखू शकतो? इलेक्ट्रोलाइट ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये मिक्स करतो त्यावेळेस ते विद्युत प्रवाह हा प्रवाहित करत असतात आणि इलेक्ट्रोलाइट शरीराला गरजेचे असल्यामुळे आपल्या आहारामध्ये इलेक्ट्रोलाइटचं प्रमाण असणं हे फार जास्त गरजेचं आहे. तर जसं आपण आता बघू शकतो की हा एक सिरीज बोर्ड आपण इथे तयार केलेला आहे, याच्यामधनं विद्युत प्रवाह प्रवाहित होतोय. ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये हे टाकतो आहे त्यावेळेस पाण्यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स नसल्यामुळे कुठल्याही प्रकारचा विद्युत प्रवाह प्रवाहित होत नाहीये. आता आपण यामध्ये saga amrut टाकणार आहोत. saga amrut टाकल्यानंतर आपल्याला दिसेल की पाण्यामधनं विद्युत प्रवाह प्रवाहित होतोय, म्हणजे तो बल्ब पुन्हा एकदा लागणार आहे. आणि हे आपल्याला समजतं की याच्यावरनं आपण अनुमान लावू शकतो की आपल्या saga अमृतमध्ये किती प्रमाणात इलेक्ट्रोलाइट्स आहेत आणि saga amrut किती प्रमाणात आपल्यासाठी गरजेचं असणार आहे. तर saga amrut किंवा इलेक्ट्रोलाइट्स हे अनेक प्रकारे शरीराला मदत करत असतं, ज्याच्यामध्ये शरीराची pH पातळी मेंटेन करणं, त्यानंतर शरीरातल्या पेशी क्रिएट करणं, हाड आणि दातांची निर्मिती करणं, ॲसिडिटी रेग्युलेट करणं, अशा अनेक प्रकारचे फायदे इलेक्ट्रोलाइटचे शरीराला असतात. तर जसं आता saga amrut पाण्यामध्ये आपण मिक्स केलंय आणि बघूया, ज्यावेळेस आपण हा लाईट आता लागतोय, पाण्यामध्ये लागत नव्हता, saga amrut टाकल्यानंतर ज्यावेळेस आपण याच्यामध्ये बघतोय त्यावेळेस लाईट लागतोय, याचा अर्थ विद्युत प्रवाह हा प्रवाहित होतोय. म्हणजे यावरनं सिद्ध होतं या डेमोवरनं की आपल्या saga अमृतमध्ये शरीराला लागणारे महत्त्वाचे आयन्स आणि इलेक्ट्रोलाइट्स हे 100% उपलब्ध आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.